नमस्कार. नेहमीच आपल्याला नाश्त्यामध्ये तेच तेच पदार्थ खाऊन बोर होतात आणि कधी कधी अगदी साधं काहीतरी खावंसं वाटतं, तर त्यासाठी आपण चहासोबत अशी मऊ लुसलुशीत भरपूर पदर सुटणारी चपाती करून पाहणार आहोत. तर ही चपाती खाण्यासाठी खूप टेस्टी मस्त लागते, अगदी तोंडात टाकता क्षणी ही चपाती विरघळते आणि ही जर तुम्ही चहासोबत खाल्ली तर आणखीन अप्रतिम लागते. तर अजिबात वेळ न घालवता मऊ लुसलुशीत तोंडात टाकता क्षण विरघळणारी ही चपाती आपण कशी करायची चला पाहूयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला चपातीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अगदी आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला या ठिकाणी साजूक तूप घालायचं आहे आणि शक्यतो पोळी करण्यासाठी आपल्याला साजूकच तूप वापरायचं आहे. आणि पूर्णपणे हे तूप व मीठ आपल्याला ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्या पिठाचा दाटसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. साधारण आपण ज्या रेग्युलर चपात्या करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर छान असं हे पीठ मळून झालं की साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी हे पीठ भिजत ठेवायचं आहे, म्हणजे याची चपाती आणखीन सॉफ्ट आणि मऊ होईल. तर पुन्हा थोडंसं हातावरती तूप लावून ह्या पिठाला आपण मळून घेऊन यावरती झाकणी ठेवूया आणि पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे पीठ असंच ठेवायचं आहे. आणि पंधरा मिनिटांनी याची मऊ लुसलुशीत भरपूर पदर सुटणारी आपल्याला चपाती करून घ्यायची आहे. तर आता झाकणी ठेवूयात आणि पंधरा मिनिटांनी आपण ही चपाती करून घेऊयात. तर इथे पंधरा मिनिटं झालेले आहे, तर आपलं पीठ थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे. तर पुन्हा थोडंसं मळून आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर आपण रेग्युलर जेवढी चपाती करतो तेवढ्याच चपातीचा म्हणजेच पिठाचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि अगदी चपातीला जसं आपण त्रिकोणी आकारामध्ये फोल्ड करून तयार करतो तशीच ही चपाती देखील आपल्याला त्या पद्धतीने करून घ्यायची आहे. तर इथं थोडीशीच पोळी लाटली की यावरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर जेवढं जास्त तूप आपण या चपातीला लावूल तेवढे ह्याला पदर सुटतात आणि चपाती खाण्यासाठी छान लागते. तर या पद्धतीने ही चपाती थोडीशी पुन्हा आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला त्रिकोणी आकारात ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी तूप लावून घ्यायचं आहे. तर दोन वेळेस आपण त्रिकोणी आकारात ही चपाती फोल्ड करून घेतलेली आहे. तर याचे मोठी पोळी आपण आता लाटून घेऊयात. तर आता ही पोळी आपली या ठिकाणी लाटून झालेली आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि तूप लावल्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ यावरती भुरभुरून घ्यायचं आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला मधोमध ह्या चपातीला असं कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्याच बाजूने आपल्याला त्रिकोणी आकाराचे कट मारून घ्यायचे आहेत.
आणि हे कट आपल्याला एकावरती एक ठेवून पुन्हा ह्याचं आपल्याला हातावरती घेऊन व्यवस्थित हे खाली प्रेस करून घ्यायचं आहे आणि गोल गोळा करून याची पुन्हा चपाती लाटून घ्यायची आहे. तर या पद्धतीने ही चपाती केल्यामुळे भरपूर याला पदर सुटतात आणि खातानाही अशी खुसखुशीत मस्त लागते. तर आता पुन्हा एकदा आपल्याला याची छान गोलाकार चपाती तयार करून घ्यायची आहे आणि चपाती तयार केल्यानंतर पुन्हा आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. पुन्हा यावरती गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आणखीन एकदा आपल्याला ह्या चपातीला चाकूच्या साहाय्याने मधोमध कट करून घ्यायचं आहे. आणि ते एकच छेद आपल्याला कट केल्यानंतर ही चपाती गोलाकार आकारामध्ये म्हणजे शंकू आकारामध्ये आपल्याला गोल फिरून घ्यायची आहे आणि पुन्हा हातावरती धरून आपल्याला त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आता शेवटची आपल्याला ही चपाती तयार करून घ्यायची आहे. तर ही चपाती आपल्याला खूप पातळ करायची नाही, अगदी किंचितशी जाडसर ठेवायची आहे. तर या पद्धतीने जर ही चपाती केली तर तुम्ही चहासोबत तर खाऊ शकता, दुधाबरोबर पण छान लागते आणि अगदी तशीच खाल्ली तरी खूप टेस्टी आणि मस्त चपाती लागते. आणि छोट्या मुलांना जरी ही चपाती दिली तरी ते मुलं खूप आवडीनं अगदी तशीच ही चपाती खाऊ शकतात. तर आता इथे ही चपाती लाट लाटून झालेली आहे आणि अगदी थोडीशी मी जाडसर चपाती ठेवलेली आहे, खूप पातळ केलेली नाही आहे. तर आता ही चपाती आपण तव्यावर सुरुवातीला तूप लावून घेऊयात आणि तूप लावल्यानंतर ही चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडनं मस्तपैकी खरपूस आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. आणि थोडंसं तूप जरा जास्त लावलं तर चपाती मऊ लुसलुशीत तर होतेच आणि खुसखुशीत देखील लागते आणि खूप टेस्टी आणि मस्त अशी ही चपाती तशीच खावीशी वाटणारी झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता खूप सॉफ्ट झालेले आहे आणि भरपूर असे याला पदर सुटलेले आहेत. तर आता ही चहासोबत आपण चपाती सर्व करून घेऊयात. तर गरमागरम चहासोबत तुम्ही अशी मऊ लुसलुशीत भरपूर पदर सुटणारी चपाती नक्की करून पहा, खूप मस्त लागते. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.